नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एकात्मिक बालविकास विभाग पुणे, महिला व बालविकास विभाग पुणे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी सुट्टीचे वेळापत्रक काढण्यात आले. या वेळापत्रकमध्ये रविवारच्या दिवशीसुद्धा अंगणवाडी सुरू ठेवण्यात यावी असं म्हटलं आहे. आणि सेविका आणि मदतनीस, सेविका ताईंसाठी उन्हाळी सुट्टी आणि मदतनीस ताईंसाठी उन्हाळी सुट्टी. सेविका ताईंची सुट्टी वे वेगळी असेल आणि मदतनीस ताईंची सुट्टी वेगळी असेल. आणि दिवाळी सुट्टी आणि रविवारच्या दिवशी कोणत्या तारखेपर्यंत किती रविवार आपल्याला अंगणवाडी सुरू ठेवण्यात यावी असं या वेळापत्रकमध्ये म्हटलं आहे. हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही ताईंनो, फक्त चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि वेळोवेळी तुम्हाला अंगणवाडीचे नवीन अपडेट किंवा कुठलेही अपडेट असेल वेळोवेळी तुम्हाला मिळत राहील. या चॅनलवरती मी अंगणवाडीबद्दल एकूण दीडशे प्लस व्हिडिओ अपलोड केले, तुम्ही बघू शकतात. त्याच्यात वेगवेगळ्या क्षेत्राबद्दल, त्याचं भरती, तसं वेगवेगळे सर्व सविस्तर माहिती मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवले. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ते व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. आता सेविका ताई आणि मदतनीस ताईंची सुट्टीची वेळाप सुट्टीचे वेळापत्रक आहेत. आता आपल्याला कोणत्या तारखेला कोणतं फेस्टिवल असेल आणि ते आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा ताईंनो. तुम्ही व्हिडिओ बघता चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुमच्याकडनं कोणतीही माहिती मिस होणार नाही. चला तर आपण व्हिडिओ बघू. तर बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, महाराष्ट्र शासन विभागीय उपायुक्त महिला व बालविकास पुणे विभाग येथून परिपत्रक काढण्यात आले. पुणे विभागचं आहे. तर आपल्याला या ठिकाणी जावक क्रमांकसुद्धा देण्यात आले. बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व पुणे विभाग पुणे. आता या परिपत्रकमध्ये विषय काय दिले तर बघा, विषय आपल्याला बघायचं इम्पॉर्टंट आहे. तर या ठिकाणी बघा, विषय आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना देण्यात येणाऱ्या सन दोन हजार चोवीस ते पंचवीस सॉरी पंचवीस ते सव्वीसमधील सार्वजनिक सुट्ट्याबाबत आपल्याला माहिती घ्यायची. आता आपण प्रत्येक विभागीवाईज त्या ठिकाणी परिपत्रक काढलं असेल आणि कोणत्या तारखेला सुट्टी असेल, कोणत्या वारला सुट्टी असेल आणि कोणत्या सणाला सुट्टी असेल ते आपल्याला बघायचं आहे.
संदर्भ क्रमांक शासन परिपत्रक सी डी दहा नव्वद सहाशे सत्तावन्न दोनशे त्रेपन्न, विभाग समा समाज कल्याण, सांस्कृतिक कार्य, क्रीडा व पर्यटन विभाग, मंत्रालय विस्तार भवन, मुंबई चार झिरो झिरो तीन दोन, दिनांक बारा सहा दोन हजार सॉरी एकोणीसशे एक्क्याण्णव हे संदर्भ आहेत. आपल्याला या ठिकाणी आता या संदर्भानुसार सुट्टीचे वेळापत्रक काढण्यात आले. तर आपल्याला पुढे बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओ स्किप केल्याने काय होते, सर्व आपल्याला जी माहिती असते ती ॲक्युरेट माहिती तुम्हाला मिळत नाही. तर बघा या ठिकाणी उपरोक्त विषयाबाबत संदर्भ क्रमांक दोन क्रमांकाचे शासन निर्णय व परिपत्रकानुसार आपणास सूचित करण्यात येते की पुणे विभागातील एकात्मिक बालविकास सेवा योजना नागरी प्रकल्पातील कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या सन पंच दोन हजार पंचवीस या वर्षातील सार्वजनिक सुट्ट्या या पुढीलप्रमाणे देण्यात येत आहे. आता हे सार्वजनिक अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी सार्वजनिक सुट्ट्या आहेत. आता पुढील टेबलमध्ये आपल्याला बघायचं आहे. तर बघा, अनुक्रमांक क्रमणिका दिले, दिनांक दिले, वार दिले आणि सण दिले. आता आपल्याला वन बाय वन बघायचं. व्हिडिओला स्किप करून का शेवटी आपल्याला रविवारचे कोणत्या दिवशी आपल्याला रविवार रविवारी अंगणवाडी सुरू ठेवायचे तेही आपल्याला सविस्तर बघायचं आहे. आणि उन्हाळी सुट्टी सेविकाताईंसाठी वेगळी असेल आणि मदतनीस ताईंसाठी वेगळी सुट्टी असेल. तर पहिला पहिली पहिली सुट्टी आहे चौदा एक दोन हजार पंचवीस, म्हणजे चौदा एक दोन हजार पंचवीस म्हणजे तुमचं आत्ता जानेवारीमध्ये चौदा एक दोन हजार पंचवीस वार मंगळवार मंगळवार आणि त्या दिवशी कोणता सण असेल, मकर संक्रांती असेल, त्या दिवशीसुद्धा तुमची सुट्टी असेल. दोन नंबरचं आहे सव्वीस दोन दोन हजार पंचवीस वार बुधवार, दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस बुधवार महाशिवरात्रीची सुट्टी असेल. ती तीन नंबरचं आहे तीस चार दोन हजार पंचवीस बुधवार अक्षरवृत्तीचं सुट्टी असेल त्या दिवशी. चार नंबरचं आहे सात सहा दोन हजार पंचवीस शनिवारी बकरी ईद असेल त्या दिवशी सुट्टी असेल. पाच नंबरचं आहे एकोणतीस सात दोन हजार पंचवीस वार वार मंगळवार नागपंचमी असेल त्या दिवशी सुट्टी आहे. सहा नंबर आहे नऊ आठ दोन हजार पंचवीस वार शनिवार रक्षाबंधन या दिवशीसुद्धा सुट्टी असेल तुम्हाला. सात नंबरचा आहे सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस बुधवार गणे गणेश चतुर्थी चतुर्थी असेल त्या दिवशीसुद्धा सुट्टी असेल तुम्हाला. आठ नंबरचा आहे एक नऊ दोन हजार पंचवीस वार सोमवार गौरीपूजन असेल त्या दिवशी सुट्टी आहे तुम्हाला.
नऊ नंबर आहे सहा नऊ दोन हजार पंचवीस वार शनिवार, अनंत चतुर्थी, त्या दिवशीसुद्धा सुट्टी असेल. ताईनो व्हिडिओला स्किप करू नका, मी सर्व माहिती ए टू झेड देणार आहे तुम्हाला. बघा, बावीस नऊ दोन हजार पंचवीस वार सोमवार, घटक स्थापना असेल त्या दिवशी सुट्टी असेल. अकरा नंबर आहे दोन दहा दोन हजार पंचवीस वार गुरुवार, दसरा असेल त्या दिवशी, त्या दिवशीसुद्धा दसऱ्याच्या दिवशीसुद्धा सुट्टी असेल तुम्हाला. बारा नंबर आहे पंचवीस बारा दोन हजार पंचवीस वार गुरुवार, ख्रिसमस नाताळच्या दिवशीसुद्धा सुट्टी असेल. बघा, वर्षा वर्षातून तुम्हाला किती सुट्टी असेल? बारा सुट्टी असेल. आता हे बारा सुट्ट्या मकर संक्रांती, महाशिवरात्री, अक्षयतृतीया, बकरी ईद, नागपंचमी, रक्षाबंधन, गणेश चतुर्थी, गौरीपूजन, अनंत चतुर्थी, घटनास्था घटस्थापना, दसरा आणि ख्रिसमस नाताळ या फेस्टिवलला तुम्हाला वर्षाला बारा सुट्टी असेल. आता जसं मी तुम्हाला बाकी तुम्हाला अंगणवाडीबद्दल माहिती जाणून घ्यायचं आहे किंवा नवीन भरती कशी होते आणि नवीन जी आर आल्यानंतर लगेच मी या चॅनलवरती अप व्हिडिओ अपलोड करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि वेगवेगळ्या क्षेत्राबद्दल एकूण दीडशे व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवले आहे, तर तुम्ही बघू शकता. त्याच्यात वेगवेगळी माहिती दिली मी, सर्व सविस्तर ए टू झेड माहिती दिली आहे. तर या ठिकाणी बघा, आपण हे वेळापत्रक पाहिलं तर एकूण वर्षाला किती सुट्टी असेल तुम्हाला? बारा सुट्टी असेल. आता उन्हाळी सुट्टी कोणत्या तारखेला असेल सेविकाताईंसाठी आणि लास्ट डेट कोणत्या तारखेपर्यंत असेल आणि मदतनीस ताईंसाठी कोणत्या तारखेपासून सुट्टी उन्हाळी सुट्टी सुरू होणार आहे आणि शेवटची डेट काय असेल आणि दिवाळी सुट्टी किती दिवस असेल आणि रविवार कोणकोणत्या तारखेला तुम्हाला रविवारच्या दिवशी अंगणवाडी सुरू ठेवायचे तेही आपल्याला पुढे बघायचं आहे. तर बघा, तुम्हाला खाली दिसत असेल या ठिकाणी उन्हाळी सुट्टी. आता उन्हाळी सुट्टी ही कोणासाठी असेल? सुरुवातीमध्ये अंगणवाडी सेविकांताईंसाठी उन्हाळी सुट्टी बघा दोन पाच दोन हजार पंचवीस ते सतरा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत ही सुट्टी कोणासाठी असेल? अंगणवाडी सेविकाताईंसाठी ही सुट्टी असेल. नंतर आपल्याला एकोणावीस पाच दोन हजार पंचवीस ते तीन सहा दोन हजार पंचवीस अंगणवाडी मदतनीस ताईंसाठी ही सुट्टी असेल या तारखेला. या तारखेपर्यंत तीन सहा दोन हजार पंचवीसपर्यंत अंगणवाडी सेविकाताईंसाठी सुट्टी असेल. आता हे बघा, अल्टरनेट केले, जेव्हा अंगणवाडी सेविकाताईंची सुट्टी असेल तेव्हा अंगणवाडी मदतनीस असेल त्यांनी अंगणवाडी सुरू ठेवायचे. जोपर्यंत सेविकाताईंची सुट्टी समाप्त होत नाही तोपर्यंत मदतनीस ताईला ते सर्व कारभार सांभाळावा लागेल अंगणवाडीचं. नंतर जेव्हा अंग सेविका ताईंची सुट्टी समाप्त होईल तेव्हा लगेच ती ड्युटीला जॉईन होणार आहे, तेव्हा दुसऱ्या दिवशी काय होणार आहे, मदतनीस ताईंची सुट्टी लागू होणार आहे, असं अल्टरनेट करून दे देण्यात आले. आता दिवाळी सुट्टी बघा कोणत्या तारखेला असेल, सतरा दहा दोन हजार पंचवीस ते चोवीस दहा दोन हजार पंचवीसपर्यंत ही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी हे दोघांसाठी दिवाळी सुट्टी एकत्रच असेल. पुढे बघा, माननीय माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या आदेशानुसार अंगणवाडीतील मुलांना वर्षभरात तीनशे दिवस नाश्ता व आहार पुरवठा होणे आवश्यकता असल्याने रव रविवार असल्याने दिनांक सव्वीस दहा दोन हजार पंचवीस, दोन अकरा दोन हजार पंचवीस, नऊ अकरा दोन हजार पंचवीस, सोळा अकरा दोन हजार पंचवीस आणि तेवीस अकरा दोन हजार पंचवीस आणि तीस अकरा दोन हजार पंचवीस आणि सात बारा दोन हजार पंचवीस या दिवशीच्या या सुट्टीच्या दिवशी सकस आहार पुरवठा करण्यात यावा अशी दक्षता घ्यावी असं माननीय उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयाने असे आदेश निर्गमित केले. आता हे जे तारीख दिले तर बघा, हे बघा सव्वीस दहा आणि दोन अकरा, नऊ अकरा, सोळा अकरा, तेवीस अकरा, तीस अकरा आणि सात बारा या दिवशी रविवार असेल. या दिवशी तुम्हाला रविवारसुद्धा तुम्हाला अंगणवाडी सुरू ठेवावं लागेल आणि मुलांना पोषण आहार द्यायचं आहे. तर एकूण किती रविवार तुम्हाला अंगणवाडी सुरू ठेवायचं आहे रविवारच्या दिवशी? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, म्हणजे एक आठवडा तुम्हाला जो बघा एक आठवडा तुम्ही दिवाळीची सुट्टी घेत आहे, एकत्र घेत आहेत, तर दिवाळीची सुट्टी ते मॅनेज करून या या ठिकाणी काय केलं आहे, रविवारच्या दिवशी ॲड केले. म्हणजे एकूण दिवस कोर्टच्या आदेशानुसार एकूण किती दिवस वर्षाला तीनशे दिवस भरले पाहिजे. त्याच्यामुळे माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले की तीनशे दिवस आपल्याला कंप्लीट करायचं. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, रविवारच्या दिवशीसुद्धा अंगणवाडी सुरू ठेवण्यात यावी असं म्हटलं आहे. मग एकूण आठवडा किती असेल, सात दिवस, म्हणजे सात रविवार तुम्हाला अंगणवाडी सुरू ठेवावं लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका ताईनो. वेळोवेळी मी एक कुठलीही सरळ सेवेची भरती असेल किंवा अंगणवाडीची भरती असेल किंवा अंगणवाडीचं नवीन अपडेट असेल किंवा सरळ सेवेचे नवीन अपडेट असेल, जाहिरात असेल, त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही मी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त ताईंना हा हा व्हिडिओ शेअर करा. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, बुलढाण्याचं लेटर पाहिलं होतं, बुलढाण्याचं परिपत्रक पाहिलं होतं, सुट्टीचं परिपत्रक पाहिलं. आता भरपूर ताईंनी प्रश्न केला होता की चौदा फेब्रुवारी का सुट्टी नाही, असं भरपूर ताईंनी प्रश्न केलं होतं मला कमेंट बॉक्समध्ये.
मला हे बघा, आता हे महाराष्ट्र शासन एकात्मिक बालविकास विभागाकडून हे परिपत्रक करण्यात आले. आता रिझन काय आहेत आणि का एवढे दिवस सुट्टी देण्यात आले तर तुम्हाला समजलं असेल. कारण एकूण एक किती दिवस भरायचे तर बा एकूण तीनशे दिवस मुलांना काय करायचं, आहार वाटप करायचं, म्हणजे वर्षाला तीनशे दिवस कंप्लीट करायचे. त्याच्यामुळे त्यांनी या पद्धतीने एकूण बारा दिवस सुट्टी दिली असेल. पुन्हा रिक्वेस्ट करतो, चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आणि नवीन अपडेट हवी असेल तुम्हाला अंगणवाडीबद्दल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.